बातमी आहे अनिल देशमुख यांच्या संदर्भात. अनिल देशमुख आता आणखीन अडचणीत येणार असल्याची माहिती समोर येते. जळगावचे माजी पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे यांचा कबुली जबाब समोर आलाय. तर महाजनांवर बळजबरीने गुन्हा दाखल करायला लावल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी हा दबाव आणल्याची कबुली त्यांनी दिलेली आहे.
आणि अनिल देशमुखांना मी हे 3-4 वेळा भेटून वारंवार सांगितलं की तुम्ही माझ्यावर खोटा गुन्हा का दाखल करतायत, तुम्ही आणि मी सोबत आहोत, मी तुमच्यापेक्षा सिनियर आहे या सभागृहामध्ये, हे मी त्यांना सांगितलेलं आहे. हे योग्य नाही असं दुसऱ्याचं राजकारण. पण त्याने म्हणे माझ्यावर प्रेशर आहे, माझ्यावर खूप दबाव आहे, हे अनिल देशमुखांना वारंवार सांगत होते. आणि म्हणून त्यांनी SPला दमदाटी करून अगदी खालच्या भाषेमध्ये बोलून त्यांनी हा गुन्हा रजिस्टर करायला लावला.